आज आपण प्रकाशात जगतो, पण मनाच्या आत खोल अंधार आहे. घरात नातू आहे, मूल आहे. घरात रोज अंधाराला चिरडणारा दिवा आहे. घरात ट्यूबलाईट, रस्त्यावर उजेड आहे, हातात मोबाईल फोन, तरीही मन रिकामं, थकलेलं आणि अस्वस्थ. आपण सतत धावतोय, पण कुठे जातोय तेच कळत नाही. हसतो फोटोसाठी, पण रात्री एकटे झाल्यावर डोळे ओले होतात. बोलतो खूप, पण खरं बोलणं हरवलंय. ऑनलाईन आहोत, पण मनाने एकटे. आज प्रत्येक माणूस नकळत एका अदृश्य अमावस्येत अडकला आहे. ताणाची अमावस्या, तुलनेची अमावस्या, अपराधीपणाची अमावस्या आणि न थांबणाऱ्या मानसिक आवाजाची अमावस्या. आपण म्हणतो, मला शांतता हवी, पण शांतता आली की आपणच घाबरतो. म्हणून आजची ही कथा महत्वाची आहे, कारण ही कथा तुम्हाला अंधारातून पळायला नाही, तर अंधार समजायला शिकवेल. भीती नाही, तर शांती देईल, मनशुद्धी देईल. आजची कथा तुम्हाला एका प्रश्नाचं साधं उत्तर देईल, आपल्या मनातली अमावस्या कशी संपवायची, आणि तिथेच प्रकाश शोधायला लावेल. म्हणून आजची ही कथा तुमच्यासाठी आहे. पण एक छोटी विनंती आहे. मी तुम्हाला चमत्कारांची खोटी आश्वासनं देण्यासाठी आलो नाही. गरिबी, दुःख किंवा पाप एका कथेने नाही, तर विचार आणि आचरण बदलल्याने बदलतात. मी फक्त आपल्या सनातन धर्माचा अर्थ समजावून सांगणार आहे. हा विचार तुम्हाला उपयोगी वाटला तर चॅनलला नक्की साथ द्या. आजचा माणूस दिसायला यशस्वी आहे. हा अंधार कुठून आलाय? तो आपल्या रोजच्या आयुष्यातून आलाय. सकाळी डोळे उघडले की फोन, रात्री डोळे मिटताना फोन, रील्स सुरू होतात. आनंद नाही, तुलना सुरू होते. तो पुढे गेला, ती जास्त सुंदर, त्याचं आयुष्य परफेक्ट, आणि नकळत आपण स्वतःलाच कमी समजू लागतो. ऑफिसचा ताण, पैशांची चिंता, घराच्या जबाबदाऱ्या, अपेक्षांचा भार आणि त्यावर सोशल मीडियाचा अखंड आवाज, हे सगळं मिळून मनात सतत वादळ तयार होतं. आई प्रेमानं बोलते, मुलाला वाटतं ती रागावली. नवरा बायको जवळ बसतात, पण मन दूर. मित्र भेटतात, पण प्रत्येकजण स्क्रीनमध्ये हरवलेला. रात्री खोली शांत असते आणि तोच प्रश्न परत येतो, मी खरंच आनंदी आहे का? पण उत्तर शोधण्याऐवजी आपण पुन्हा स्क्रोल करतो. हीच आजची वेदना आहे, धावणारी, गोंधळलेली आणि आतून एकटी. अमावस्येच्या दिवशी एक मुलगा आपल्या वडिलांचं श्राद्ध करतो. विधी पूर्ण आहे, पण मनात कटुता आहे. तो विचार करतो, वडील कधी प्रेमानं बोललेच नाहीत.
विधीनंतर तो नदीकाठी बसतो. आकाश काळं, चंद्र नाही, आवाज नाही, फक्त पाण्याची हलकी लहर आणि त्याचा श्वास. तेव्हा त्याला आठवतं, लहानपणी पावसात पडला होता. वडिलांनी काही न बोलता त्याला खांद्यावर घेतलं होतं. ना ओरड, ना उपदेश, फक्त संरक्षण. त्या आठवणीत त्याला कळतं, प्रेम नेहमी शब्दात नसतं, ते कृतीत असतं. याच क्षणाशी जोडलेली दुसरी खरी सारची कथा आहे. गावात शंकरराव नावाचे वृद्ध होते. त्यांचा मुलगा शहरात राहत होता. वर्षातून एकदाच येत होता. दर्शन अमावस्येच्या रात्री शंकरराव अंगणात बसले होते. आकाश काळं, चंद्र नाही, शांतता. त्यांना आठवलं, मुलगा लहान असताना ते पहाटे उठून दूध तापवायचे. आजारी असला की रात्रभर जागायचे. दुसऱ्या दिवशी पहाटे अचानक मुलगा गावी आला. वडिलांचे पाय धरले. दोघे रडले. त्या रात्री दोघे अंगणात बसले. अंधार होता, पण मनात प्रकाश. इथेच शास्त्र उलगडतं. अमावस्या दुरावा वाढवत नाही, ती मन जोडते. या दोन प्रसंगातून मुलगा एक निर्णय घेतो. मी राग घेऊन जगणार नाही, मी कृतज्ञता घेऊन जगेन. तो पुन्हा पाणी अर्पण करतो, पण यावेळी भाव मोठा, कर्मापेक्षा करुणा मोठी. तो म्हणतो, वडील परिपूर्ण नव्हते, पण त्यांनी जे केलं ते माझ्यासाठी होतं. इथे शास्त्राचं केंद्र येतं. श्राद्ध म्हणजे दोष मोजणं नाही, ते ऋण मान्य करणं आहे. अमावस्या शिक्षा नाही, ती साधना आहे. अंधार म्हणजे अंत नाही, तो अंतर्मुख होण्याचा दरवाजा आहे. आणि हा निर्णय तीन गोष्टी बदलतो. मनातली कटुता विरघळते, नात्यांची दृष्टी बदलते, भूतकाळ ओझं राहत नाही.
म्हणूनच दर्श अमावस्या म्हणजे भीती नाही, ती मनाची स्वच्छता आहे, अंतर्मनाची स्नानक्रिया आहे. शास्त्रात चंद्र मनाचं प्रतीक आहे. जेव्हा चंद्र दिसत नाही, तेव्हा डोळ्यांनी बाहेर पाहणं थांबवून हृदयाने आत पाहायचं असतं. म्हणजे तुलना कमी करणे, इतरांचं आयुष्य मोजणं थांबवणं आणि स्वतःचं आयुष्य समजून घेणं. दोष देणं थांबवणं, तो चुकला म्हणण्याआधी मी काय शिकलो हे विचारणं, स्वतःशी प्रामाणिक होणं, आरशात दिसणाऱ्या चेहऱ्याशी नाही तर आतल्या मनाशी खरं बोलणं. ही तिथी भूतप्रेताची नाही, ती मौनाची आहे, जिथे आवाज कमी होतो आणि सत्य स्पष्ट होतं. ही अंधश्रद्धेची नाही, ती सजगतेची आहे, जिथे भीती नाही, फक्त जाणीव आहे. कारण अमावस्या आपल्याला शिक्षा देत नाही, ती आपल्याला थांबवते, शांत करते आणि शुद्ध करते. म्हणून साधं सत्य हेच आहे की जिथे बाहेरचा प्रकाश संपतो, तिथे आतला प्रकाश सुरू होतो आणि कधीकधी तो आतला प्रकाशच आपल्याला खरा मार्ग दाखवतो. मग आजच्या आयुष्यात याचा अर्थ काय? हा अर्थ तुमच्या घरापर्यंत, तुमच्या मनापर्यंत येतो. एक, मानसिक आरोग्य.
अमावस्येला पंधरा वीस मिनिटं शांत बसा. फोन दूर ठेवा, नोटिफिकेशन्स बंद करा, डोळे मिटा आणि फक्त श्वास ऐका. श्वास आत जातो, श्वास बाहेर येतो, इतकंच, दुसरं काही नाही. या शांततेत तुम्हाला जाणवेल, ताण कमी होतोय, मन हलकं होतंय, विचार मंदावत आहेत. हा कोणताही विधी नाही, हा मनाचा रिसेट बटण आहे. दोन, नाती. आज एका व्यक्तीला मनापासून धन्यवाद म्हणा. फक्त शब्द नाही, भावना द्या. आईला म्हणा, तू माझ्यासाठी खूप केलंस. वडिलांना म्हणा, तुमच्यामुळे मी इथे आहे. जोडीदाराला म्हणा, तुझी साथ माझ्यासाठी महत्वाची आहे. मित्राला म्हणा, तू माझ्या आयुष्यात आहेस, हेच मोठं आहे. अमावस्या आपल्याला तोडत नाही, ती मन जवळ आणते. तीन, शिस्त. आज एक छोटी प्रतिज्ञा घ्या की आज मी कुणाचीही तुलना करणार नाही. न सोशल मीडियावर, न ऑफिसमध्ये, न स्वतःच्या मनात. कारण तुलना म्हणजे शांततेचा शत्रू आणि अमावस्या म्हणजे शांततेचा मित्र. म्हणून लक्षात ठेवा, हा मनाचा व्यायाम आहे. ही पूजा नाही, ही आतली स्वच्छता आहे. आणि जेव्हा मन स्वच्छ होतं, तेव्हा आयुष्य आपोआप स्पष्ट दिसायला लागतं. आता हळूच डोळे मिटा, शरीर सैल सोडा, खांदे हलके करा आणि फक्त श्वास ऐका. श्वास आत, श्वास बाहेर, इतकंच, दुसरं काही नाही. या शांततेत स्वतःला विचारा, तुम्ही शेवटचं कधी पूर्ण शांततेत स्वतःशी बोललात? मोबाईलशिवाय, आवाजाशिवाय, घाईशिवाय, फक्त तुम्ही आणि तुमचं मन. आणि दुसरा प्रश्न अजून खोल आहे. तुमच्या आयुष्यातील कोणाचं ऋण तुम्ही अजून मान्य केलं नाही? आईचं, वडिलांचं, गुरुचं, जोडीदाराचं की एखाद्या मित्राचं? आज अमावस्या तुम्हाला दोष शोधायला नाही, तर ऋण ओळखायला बोलावते. लक्षात ठेवा, अंधार नेहमी शत्रू नसतो, तो कधीकधी थांबण्याचा आमंत्रण असतो. अंधार कधीकधी आपल्याला थकवत नाही, तर आपल्याला शांत करतो. कारण कधीकधी अंधारच आपल्याला प्रकाशाकडे नेतो आणि तो प्रकाश बाहेर नसतो, तो तुमच्या आतच असतो. चंद्र दिसला नाही तरी चालेल, पण मनातला प्रकाश कधी विझू देऊ नका. अशा अर्थपूर्ण सनातन कथांसाठी lokkatha marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.